नमस्ते, Khushi Recipe Marathi मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी खुरसनीची चटणी बनवणार आहे. तर खुरसनी ही एक अत्यंत पौष्टिक असते आणि तोंडी लावायचं झालं तर ही चटणी नक्की ट्राय करून बघा. तर आपल्याला खुरसनीसाठी लागणारे साहित्य फार कमी लागतात आणि झटपट होते. तर मी इथे एक पाव खुरसनी घेतलेली आहे. आपल्या मार्केटमध्ये किराणा स्टोअरमध्ये कुठे पण भेटेल. आणि पंधरा ते वीस लसूण पाकळ्या. तर मी इथे पॅन ठेवलेला आहे. पॅन छान गरम झालं की आपल्याला खुरसनी यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आणि चार ते पाच मिनटं आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायची आहे. छान भाजून घेतल्यामुळे खुरसनीला आणखी चांगली चव येईल, कच्चं पण लागणार नाही. यामध्ये मी जिरे ॲड करणार नाही, पावडर ॲड करणार आहे. जर तुमच्याकडे पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही भाजताना जिरे ॲड करू शकता. हा व्हिडिओ मी खूप दिवसांनी अपलोड करते आहे. आपल्याला चार ते पाच मिनटं छान भाजून घ्यायचं आहे. बघू शकता छान भाजून घेतलेलं आहे. तर मी इथे मिक्सरला फिरवून घेणार आहे. आपल्याला खूप बारीक करून घ्यायचं नाही, भुसभुशीतच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मी यामध्ये पंधरा ते वीस लसूण पाकळ्या बारीक करून घेतलेल्या आहे. खुरसनीमध्ये छान मिक्स होणार. यामध्ये दोन चम्मच लाल तिखट पावडर, तुम्हा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये तिखट ॲड करू शकता. एक चमचा जिरेपूड आणि चवीनुसार मीठ. मिक्सरला फिरवून घेते आहे. चालू बंद चालू बंद करून मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने खुरसनीची चटणी तयार झालेली आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तांदळाच्या भाकरीबरोबर, वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी ही चटणी खूप छान लागते, चविष्ट लागते. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूयात अशाच छान छान रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.